तर लास्ट ब्लॉगमध्ये आपण बघितलं की आम्ही निघालो आहे फिरायला. तर फिरायला म्हणजे आता आम्ही चाललो आहे, मामाने सांगितलं आपण आधी जानवलीला जाऊया. जानवलीला एक बुद्ध विहार बांधला आहे नवीन, तर तिथे त्याचं उद्घाटन आहे. तर आधी आम्ही तिथे जाणार आहोत आणि तिथे जाण्यासाठी आम्हाला कणकवलीहून सॉरी फोंड्यातून एस टी पकडावी लागेल जानवलीला उतरायला आणि मग तिथून मग पुढे कणकवली. तर आम्ही जिथे उतरलो, रिक्षावाल्याने आम्हाला जिथे सोडलं तिथून खूप स म्हणजे इतकं सारं ट्रॅफिक होतं की आम्हाला अक्षरशः डेपोपर्यंत जायला एवढा पल्ला गाठावा लागला आणि खूप ऊन होतं. तर आता बघूया एस टी आपल्याला कधी मिळते. चला.
तर आम्ही आता आलो आहोत, जानवलीला उतरलोय आणि थोडासा प्लॅन चेंज झाला. आम्ही जाणार होतो आधी कणकवलीला, पण आधी इकडे जानवलीला उतरलो. इथे एक बुद्ध विहार आहे, म्हणजे नवीन बांधलाय, त्याचा आज ओपनिंग सेरेमनी. तर आम्ही आधी तिकडे जाणार आणि मग इथून त्या कणकवलीच्या मठात.
तर हे बुद्ध विहार आहे. याच या बुद्ध विहाराचे नाव आहे लुंबिनीवन बौद्ध विहार. तर बौद्ध विहार म्हणजे काय, तर भिक्षूंचे निवासस्थान, जिथे धार्मिक कार्य केली जातात, जिथे बौद्ध धर्माचे शिक्षण दिले जातं, ज्ञान दिले जातं, अशी ही पवित्र जागा. आणि या पवित्र जागेत आम्ही आज जाणार होतो. आणि हे लुंबिनी वन म्हणजे लुंबिनी हे गौतम बुद्धांचे जन्मस्थान, त्या जन्मस्थानावरून ह्या बौद्ध विहाराचे नाव दिलं गेलं आहे. आणि अशा या पवित्र वास्तूत आज आम्ही खूप छान एक्सपिरियन्स घेणार होतो आणि आमच्या मुलीही. तिथे जे वातावरण होतं ते खूप सुंदर होतं, तिथे जी अरेंजमेंट होती ती खूप छान होती आणि तिथे जे काही प्रोग्राम्स आयोजित केले होते ते तर खूप सुंदर होते. काही मुलींनी आणि स्त्रियांनी जे धर्मगीत जे जे काही प्रोग्राम आयोजन केलं होतं ते खूप सुंदर होतं.
इमाय बुद्ध पूजाय कत्ताय शुद्ध चेतसा चिरं तिष्ठन्तु सद्धम्मो लोको होतो सुखी सदा.
तर खूप गरम होत होतं आणि गरम होत असल्यामुळे आम्ही एक पंख्याची जागा शोधली आणि तिथे गेलो आणि खूप छान हवा आधी घेतली, थंड झालो. थोड्या वेळाने प्रोग्राम सुरू झाला होता आणि त्यानंतर आम्ही बौद्धविहारात गेलो आणि तिथलं दर्शन घेतलं. खूप सुंदर, खूप खूपच छान बांधलं आहे हे बौद्धविहार. कोणी जानवलीला गेलं तर या बौद्धविहाराला नक्की भेट द्या. तिथे जाऊन जी शांतता मिळते ती अनुभवा. आम्हाला तर खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा कमेंटमध्ये. तर दर्शन घेतल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर बाजूलाच तिथे जेवणाची सोय केली होती. जेवण इतकं सुंदर होतं, इतकं सुंदर होतं की खूपच छान होतं. मी सांगितलं ना की इथे जी अरेंजमेंट होती ती खूप सुंदर होती, खूप शिस्तबद्ध होती. आणि आम्ही अशा प्रकारे जेवणाचा आस्वाद घेतला आणि नंतर पुढच्या प्रवासाला लागलो.
तर बाहेर आल्यावर ढगांनी पूर्ण असं काळी चादर ओढली होती आणि असं वाटत होतं की आता कधीही पाऊस पडेल. आदल्या दिवशी पाऊस होता, पण दुसऱ्या दिवशी काही पाऊस नव्हता म्हणून आम्ही निघालेलो. तर परत पावसाने आपलं आगमनाचं काय बोलतात ते, आगमनाची चाहूल दिलेली आम्हाला. पण तरी आम्ही पुढे जाणारच होतो, थांबणार नव्हतो. सो चला आता पुढचा प्रवास कणकवलीला.
तर आता चाललोय.
तर आम्ही आता उतरलो आहे कणकवलीमध्ये आणि कणकवलीमध्ये उतरून थोडंसं मागे यावं लागतं डेपोच्या आणि तिथून एक रस्ता आहे भालचंद्र महाराजांच्या मठाकडे जाण्याचा. त्या रस्त्याने आम्ही निघालो. चला.
पावसाने काळोख केलं पूर्ण. पाऊस येणार. सर्वेदा आता चाललोय आम्ही मठाच्या दिशेने. मठात चाललोय. भालचंद महाराज नाही, कोणते महाराज मामा? भालचंद्र महाराज. भालचंद्र.
तर आम्ही आता मठात निघालो आहे, पण आतमध्ये मोबाईलला परवानगी नव्हती, म्हणजे व्हिडिओ शूट करायला परवानगी नव्हती. त्याच्यामुळे मला तुम्हाला आतलं काही दाखवता नाही आलं, त्याबद्दल क्षमस्व. तर आता निघालो आम्ही परतीच्या प्रवासाला.
झालंय दर्शन वगैरे आणि पावसाचे चिन्ह दिसतंय म्हणून लवकर निघतोय. ही हसते, ही बघा, ही नेहमी हसत असते ना. चला निघूया. तर आता निघतोय आपण, भेटूया डायरेक्ट घरी गेल्यावर. चला आईस्क्रीम खायला बसलोय जरा थंड व्हायला.
आणि डेपोच्या दिशेने जाताना आम्हाला रस्त्यात एक आईस्क्रीमचं शॉप दिसलं. तर तिथे आपण गरमीच्या दिवसात जाणार नाही असं तर होणार नाही आणि लहान मुलं असल्यावर तर आपण आवर्जून तिथे जातोच आणि आता मोठ्यांनाही त्याची गरजच असते या गरमीमध्ये.
मामाला पिस्ता घेतलाय, मी मँगो घेतलाय.
सो तिथे आम्ही गेलो आणि वेगवेगळ्या फ्लेवरचे आम्ही आईस्क्रीम स्कूप असे हे एन्जॉय केले.
इथे मी कॉलेज.
मी पिस्ता घेतलेला, त्यांनी मँगो घेतलेला. तर असे खूप छान छान फ्लेवर तिथे अवेलेबल होते. तर मस्त आम्ही आनंद घेतला आईस्क्रीम खायचा.
आई घे. काढतो जरा अभ्यास कर, काढतो ना. ए घे मामा घे.
तर भेटूया पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा.